आपण गावरान पद्धतीने chicken rassa बघणार आहोत. तर अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, सर्व मिक्स करून घेऊया. चिकन शिजवण्यासाठी 1 चमचा तेल, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला. त्यानंतर चिकन टाकूया आणि यावर झाकण ठेवून याच्यावर पाणी ओतून एक 10 मिनिटं बारीक गॅसवरती शिजवून घेतलेला आहे. तर मसाला तयार करण्यासाठी 2 कांदे भाजून घेतलेले, तीळ, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं जाडसर असं वाटण करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेले. फोडणीसाठी 2 चमचे तेल, 1 तमालपत्री, 1 दालचिनी आणि तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. त्याच्यानंतर 2 चमचे गरम मसाला टाकायचं आहे.
चवीनुसार काळं तिखट टाकूया.
सर्व मिक्स करून घेऊया आणि शिजवून घेतलेलं यामध्ये चिकन टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकूया आणि एक बारीक गॅस करून 5 मिनिटं उकळी आणू द्यायचं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकूया. अशा प्रकारे झणझणीत असं आपल्या गावरान पद्धतीने चिकन तयार आहे. याचा फुल व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेल.